अवघड तर प्रत्येकच असतं काम, असं काय हे नाही, ती धाकधूक असतेच, भीती असतेच, लोकांना आवडेल की नाही, बरोबर होतंय की नाही.
आनंदी दिसणार आहे की नाही दिसणार आहे पुढे?
बऱ्याच मुलींचं असं असतं की मला माझा पार्ट क्रश बिश नाही, <laughs> तसं नाही.
क्रश आहे.
आरज़ू है कि विश्व कविता संग्रह का अगला सर्ग प्रेम से इतना ओतप्रोत हो कि कहीं कोई फैज़ बेझिझक पहली सी मोहब्बत कर सके, कोई अमृता अपनी जिंदगी में रंग भी पाए और अल्फाज भी.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मन धागा धागा जोडते नावाच्या मालिकेच्या सेटवर मी आले आणि माझ्यासोबत आहे आपल्या सगळ्यांचा लाडका सार्थक. खूप खूप स्वागत आहे. कसं आहेस?
Thank you, मी मस्त आहे. तू कशी आहेस?
मी पण एकदम मस्त आहे. मालिकेमध्ये बदल झालाय, सहा वर्षाचा लीप घेतलाय, काय सांगशील?
अं, हा लीप घेतलाय आता सहा वर्षांचा आणि जरा इंटरेस्टिंग आहे स्टोरी पुढची. अं, एक नवीन कॅरेक्टर इन झालेलं आहे आणि अं, सार्थकच्या पण कॅरेक्टरमध्ये बदल झालाय जरा. सहा वर्षामध्ये ज्या गोष्टी घडल्या किंवा सहा वर्षापूर्वी ज्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळे अं, तो जसा आधी होता तसा राहिला नाही. अं, त्यामुळे मला पण काहीतरी वेगळं करायला मिळतंय, कारण एक गेले एक सव्वा वर्ष मी ते कॅरेक्टर करत होतो आणि आता त्याच्यात थोडा बदल झाला तर मला पण जरा मजा येते करायला.
पण एकाच मालिकेत दोन, म्हणजे दोन कॅरेक्टर नाही म्हणणार, पण कॅरेक्टरचा एक वेगळेपणा आता दाखवायचंय, थोडंसं अवघड जात आहे कारण एक सवय झाली आहे ना त्या सार्थकची अभिषेकला.
हा, थोडं बदललेलं. हा हा म्हणजे अवघड तर प्रत्येकच असतं काम, असं काय हे नाही, ती धाकधूक असतेच, भीती असतेच, लोकांना आवडेल की नाही, बरोबर होतंय की नाही. अं, पण म्हणजे थोडंसं आधी कळलं होतं, एक तीन चार दिवस आधी मला गोष्ट कळली होती आणि त्या दिवशी ज्या दिवशी शूट करायचं होतं त्या दिवशी सकाळी मला मी क्रिएटिव्हशी पण बोललो वगैरे, तर थोडं कन्फर्म मला कळलं. मग त्याच्यानंतर थोडं जरा प्लॅन आउट करता आलं काय करायचं काय नाही. सो बघू आता लोक लोक ठरवतील की जमतंय की नाही.
गेल्या वर्षी जेव्हा मालिकेचं ओपनिंग झालं होतं, पहिलाच इंटरव्ह्यू या मालिकेनिमित्त झाला होता, तेव्हा कॉस्ट्युमबद्दल खूप भरभरून बोलला होतास माझ्या इंटरव्ह्यूमध्ये, तुला खूप आवडला होता.
हो.
आता तो चेंज झालाय ना?
हो, अं, तेव्हा पण म्हणजे असं होतं की त्या, त्या प्र-, पद्धतीचे कपडे मी कधी घातले नव्हते. तेव्हा वेस्टकोट होता, शर्ट फॉर्मल्स एकदम हे. आणि आता पण अगेन असे कपडे मी कधी पर्सनली घातलेले नाहीयेत, त्यामुळे ही पण वेगळं आहे, जरा मजा आहे. आणि, अ, अ, म्हणजे याला काय इन्फॉर्मल म्हणतात काय, सेमी फॉर्मल लुक आहे. तर, अ, याचा पण लुक टेस्ट लागेल, मजा आली, काहीतरी वेगळं, अ, तर हे पण आवडतंय मला, माझ्या आईबाबांना आवडतंय, त्यामुळे ओके. <laughs>
पण अ, सार्थक मालिकेचे जसे नवनवीन प्रोमो यायला लागले आहेत ना, एक चर्चा आहे खूप सुरू झाल्या आहेत की आनंदी दिसणार आहे की नाही दिसणार आहे पुढे, सार्थक काय क्ल्यू देणार आहे आम्हाला?
हो. हा, मी क्लू असा देणार आहे की तुम्ही साडेसहा वाजता बघा स्टार प्रवाहावरती.
आणि अं, म्हणजे काय होतं, काही गोष्टी सांगितल्या की मजा जाईल त्याची, त्यामुळे साडेसहा वाजता तुम्ही बघा स्टार प्रवाहावर, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
नक्कीच. पण आता पावसाळा सुरू झालाय, पावसात शूटिंग वगैरे करणं किती एन्जॉय करतोयस, की फिरायला जास्त आवडतंय की शूटिंग करायला जास्त आवडतं?
अं, आम- आम्ही काय शूट पाऊस दाखवतच नाही ना. अं, अगदी पावसातला एखादा सीन असेल तर तो पावसात किंवा पाऊस दाखवतो किंवा अगदीच बाहेर दिसलं वगैरे तर असं. त्यामुळे पावसात ॲज सच नाही शूट केलंय अजून, अं, पाऊस सुरू झालेला असला तरी. पण मला फिरायला खूप आवडतं पावसामध्ये. मी नाशिकला असलो की माझी एक सायकल होती, सायकल बिकल घेऊन फिरायला आवडतं. असं तर काय वेळही मिळत नाही कुठे बाहेर फार पावसामध्ये अं, जायला वगैरे, किंवा भिजता येत नाही, अं, वाट लागेल पुढच्या सीनला भिजलो भिजलो तर.
हा.
त्यामुळे लांबनच बघणं चालू आहे सध्या.
अच्छा, पण या आधी काही प्लॅनिंग वगैरे असायचे पावसासाठी स्पेशली?
नाही, प्लॅनिंग बिनिंग असं काही नाही. म्हणजे मी असं काय कधी फार या आता ट्रिप प्लॅन करू वगैरे असं नाही केलेलं. अं, मी म्हणलं तसं मला नाशिकला होतो तेव्हा मला माझी सायकल घेऊन पावसात फिरायला आवडायचं, मजा येते. आणि अं, आम्ही मित्र, आमचा ग्रुप आहे, आम्ही कॉलेजमध्ये मिसळ खायला जायचो ऑब्व्हियसली. म्हणजे सकाळी सकाळी लवकर साडेसहा सातला वगैरे निघायचं. नाशिकच्या जवळ एक गाव आहे, तिथे पण भारी मिसळ मिळते. मग तो जरा एक प्रवास केल्यासारखा पण, इकडनं तिकडे जायचं आणि तिकडे गरमागरम थोडं भिजलेलं असताना ती मिसळ खायची. या, त्याच्या पलीकडे काय फार नाही. किंवा खेळायचो आम्ही शाळेत असताना क्रिकेट खेळायचो अं, पावसामध्ये, ती पण एक वेगळी मजा आहे.
बॅक टू सार्थक, म्हणजे मालिकेला आता बरेच एपिसोड शूट झाले आहेत, खूप प्रेम मिळतंय मालिकेला, सार्थकला, तुमच्या जोडीला सुद्धा मिळालंय. एखादी काय कॉम्प्लिमेंट, बेस्ट कॉम्प्लिमेंट आली आहे तुझ्यापर्यंत?
कॉम्प्लिमेंट मिळाल्यात ऑब्व्हियसली, बऱ्याच मिळाल्यात तशा. अं, एक म्हणजे, अं, एक म्हणण्यापेक्षा अशी जनरल बऱ्याचदा अं, अशी असते की अं, अं, बऱ्याच मुलींचं असं असतं की मला माझा पार्टनर, क्रश बिश नाही <laughs> तसं नाही, अं, पण म- मला माझा पार्टनर असा असलेला अं, आवडेल असं.
क्रश.
आणि ते मला पण छान वाटतं की मला पण आवडेल, अं, मलाही तसं व्हायला आवडेल. आणि अं, माझ्या ज्या कोण मैत्रिणी आहेत, अं, बहिणी आहेत, व्हॉटेव्हर, सगळ्यांच्या आयुष्यात असा त्यांचा जोडीदार मिळाला त्यांना तर मलाही आवडेल.
आवडेल नक्कीच. पण सार्थक सगळ्यांना आपला पार्टनर सार्थक सारखा हवा असं खरंच वाटतं मुलींना, पण अभिषेकला काय वाटतं, कशी पार्टनर असावी?
नाही, मला नको सार्थक सारखा पण.
अरे नाही.
<laughs> नाही, अं, मला अगेन मी मागे पण एकदा बोललो, अशी काही चेकलिस्ट नाहीये, त्यामुळे जिच्यासोबत कम्फर्ट वाटेल, प्रेमात पडीन अशी मुलगी. <laughs>
नक्कीच, आणि आम्ही त्या क्षणाची वाट पाहू. पण तू सोबत आहेस त्यामुळे मला ना सोडवतच नाही शायरी ऐकल्याशिवाय.
ए ए, यार. <laughs> शायरी आता एक अ, छोटी कविता आहे जी मी अम, इजाफतमध्ये बऱ्याचदा वाचतो शेवट करायला वगैरे. आता ती सापडली वरती म्हणून तीच वाचतो, बाकी काय नाही. मेरी आरज़ू है कि विश्व कविता संग्रह का अगला सर्ग प्रेम से इतना ओतप्रोत हो कि कहीं कोई फैज़ बेझिझक पहली सी मोहब्बत कर सके, कोई अमृता अपनी जिंदगी में रंग भी पाए और अल्फाज भी, किसी ढसाळ के लहू में चांद ही चांद हो, सूरज न दहके, और विद्रोह की कविता अनावश्यक हो जाए, हर कोई पा जाए अपने अंदर बसी प्रेम कविता.
वा वा वा, <laughs> thank you so much आणि अ, खूप खूप शुभेच्छा. असंच भेटत राहू आणि नवनवीन शायरी आम्ही तुझ्याकडून ऐकत राहू.
Thank you, thank you.
Thank you, thank you.